गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा दूध संघाचे चेअरमन Madha विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार Ranjitsinh Shinde हे शनिवारी तुंगत येथे एका कार्यक्रमासाठी आले असता मराठा तरुणांनी गावबंदी असल्याचं सांगत Ranjitsinh Shinde यांना परत पाठवलं होतं. तर दुसरीकडे Madha तालुक्यात खासदार निंबाळकर व आमदार बबनराव शिंदे हे गावभेटीसाठी येत असताना त्यांच्या मार्गात गाजरे टाकून लक्ष वेधले गेले होते. या दोन्ही प्रकारची मोठी चर्चा झाली होती. तर सोशल मीडियावर या पाठीमागे नक्की कोण याबाबत आरोप प्रत्यारोप होताना दिसून आले होते. या संदर्भासाठी काही फोटोही टाकले गेले. काल रविवारी पंढरपुरात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना Ranjitsinh Shinde यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता गाजर टाकणारी माणसं होती, कुणाच्या सांगण्यावरून आले, तुंगतला त्याच ग्रुपची माणसं होती, मी पण चौकशी करतोय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
काल तुंगतमध्ये आपल्याला विरोध केला, आज शेटफळमध्ये विद्यमान खासदार आणि बबनदादांना गाजरं रस्त्यावर टाकून स्वागत केलेलं आहे. नक्की कशाचा रोष व्यक्त होतोय Madha मतदारसंघामध्ये?
नाही, शेटफळमध्ये मुळात कुणी गाजरं टाकायला आलेलं नाही.
बर.
मुळात गाजरं टाकणारी माणसं कुणाची होती ही जरा आपण तपासून जर बघितलं तर आपल्याला सगळे चित्र स्पष्ट होईल. आणि किती माणसं होती, 4 माणसं गाजरं घेऊन उभा राहिले आणि कुणाची ती माणसं होती, कुणाच्या सांगण्यावरून आलती, व्हिडिओ क्लिप करायसाठी आलती, ही सगळी भूमिका तुम्हाला स्पष्ट होईल.
ठरवून झाले.
हां, त्यामुळे त्याला लय महत्त्व देण्यात काय अर्थ नाही.
तुंगत
कोण आहे म्हणजे बाहेर?
तुंगातला सुद्धा तीच भूमिका, त्याच ग्रुपची माणसं होती.
कोण, कुठला ग्रुप विरोध करतोय?
काय मला आता माहीत नाही, तुम्ही चौकशी करावी लागेल, मी पण चौकशीच करतोय ना.
म्हणजे माढ्यातलं तुमचं आव्हान पेलू न शकत नाहीत, म्हणून त्यामुळे अशा प्रकारचं कारनामे सुरू आहेत असं वाटतंय का?
त्या मी काय आता ते तर्क वितर्क काय काढू शकत नाही, जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर सांगितली.
ठीक आहे. बाबासाहेब बोला.